रामकृष्ण हरी. आज आपल्यासमोर सादर करीत आहे आईवडिलांची महती सांगणारा एक अभंग. काशीला जाई कोणी पंढरीला जाई, काशीला जाई कोणी पंढरीला जाई, चार धाम माझे घरी बाप आणि आई, चार धाम माझे घरी बाप आणि आई. काशीला जाई कोणी पंढरीला जाई, काशीला जाई कोणी पंढरीला जाई, चार धाम माझे घरी बाप आणि आई, चार धाम माझे घरी बाप आणि आई. माय माऊलीने घडविला पिंड, माय माऊलीने घडविला पिंड, पित्याने केले माझे बळकट दंड, पित्याने केले माझे बळकट दंड. दाविली दुनिया सारी नवी नवलाई, दाविली दुनिया सारी नवी नवलाई, चार धाम माझे घरी बाप आणि आई, चार धाम माझे घरी बाप आणि आई. काशीला जाई कोणी पंढरीला जाई, काशीला जाई कोणी पंढरीला जाई, चार धाम माझे घरी बाप आणि आई, चार धाम माझे घरी बाप आणि आई. बाप जणू दिशे जगी अवतार विठ्ठलाचा, बाप जणू दिशे जगी अवतार विठ्ठलाचा, आईची माया सांगे इतिहास हिरकणीचा, आईची माया सांगे इतिहास हिरकणीचा. वसुदेव माझा पिता देवकी माझी आई, वसुदेव माझा पिता देवकी माझी आई, चार धाम माझे घरी बाप आणि आई, चार धाम माझे घरी बाप आणि आई. काशीला जाई कोणी पंढरीला जाई, चार धाम माझे घरी बाप आणि आई. चार धाम माझे घरी बाप आणि आई. नको मला धन दौलत संपत्ती अमाप. नको मला धन दौलत संपत्ती अमाप. जन्मोजन्मी लाभो मला हेची माय बाप. जन्मोजन्मी लाभे मला हेची माय बाप. भक्त पुंडलिक म्हणे त्यांची पुण्याई. भक्त पुंडलिक म्हणे त्यांची पुण्याई. चार धाम माझे घरी बाप आणि आई. चार धाम माझे घरी बाप आणि आई. काशीला जाई कोणी पंढरीला जाई. काशीला जाई कोणी पंढरीला जाई. चार धाम माझे घरी बाप आणि आई. चार धाम माझे घरी बाप आणि आई. चार धाम माझे घरी बाप आणि आई. धन्यवाद.